नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण रथसप्तमी विशेष दूध कसे उतू घालावे ते बघणार आहे. तर त्यासाठी आपण हे बोडके आणलेले आहे आणि त्याला पाण्यामध्ये ठेवून स्वच्छ करून घेतलेले आहे. आता आपण गॅसवरती इकडे शेणाच्या गोवऱ्या थोड्याफार पेटवायला ठेवलेल्या आहे आणि त्यानंतर आपण आपला भाग थोडा पूजेकडे वळवूया. म्हणजे थोडी पूजेची माहिती मला जेवढी माहिती आहे तेवढे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर त्यासाठी आपण कच्चे दूध घेतलेले आहे एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये देवाचे जे चंदन असते ते आपण थोडे टाकून घेतलेले आहे आणि एक परात ठेवलेली आहे. तुम्ही ती तांब्या पितळीची कोणतीही घेऊ शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये हळद आणि थोडे कुंकू टाकून घेणार आहे आणि ते छान मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्यानंतर आपण ते एका काडीला किंवा एखादा इयरबड घेऊन किंवा एखाद्या काडीला कापूस गुंडाळून सुद्धा आपण आपल्याला सूर्यदेवाची प्रतिमा यामध्ये काढायची आहे. म्हणजे सूर्यदेव रथामध्ये बसून निघाले आहेत ही प्रतिमा आपल्याला यामध्ये काढायची आहे आणि त्या रथाला 7 घोडे आहे हे आपल्याला दाखवायचे आहे. 7 घोडे म्हणजेच माघ पक्षातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो असे म्हणतात आणि त्याच्या रथाला 7 घोडे असतात म्हणून त्याला रथसप्तमी असे म्हटले जाते. त्यामुळे आपण या रथाला 7 घोडे काढणार आहे आणि त्यामध्ये सूर्यदेव बसून निघाले आहे ही प्रतिमा काढून घ्यायची आहे. आणि ती प्रतिमा काढून घेतल्यानंतर आपल्याला त्या प्रतिमेची हळद, कुंकू, अक्षदा, फुले वगैरे टाकून त्याची आपल्याला पूजा करायची असते. आणि प्रत्येकजण आपल्या वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळ्या पद्धतीने त्याची पूजा करतात. त्यानंतर त्याला आपल्याकडील शेंगा, गाजर, बोर हे सुद्धा वाहिले जाते. त्यानंतर अशा पद्धतीने बघा आपण आपल्या शेणाच्या गोवऱ्या अशा पेटून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर आपण एका वाटीमध्ये बघा तांदूळ घेतलेले आहे आणि हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता आपण यावरती आपले जे बोडके होते ते ठेवलेले आहे आणि आता त्याला हळद कुंकू लावून त्याची पूजा करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने बघा पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये दूध टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जे दूध अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपण त्याला थोडी झाकून ठेवून घेऊ, म्हणजेच त्याची वाफ काढून घेऊ. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडी वाफ घेतली की त्याचे झाकण काढून त्यामध्ये आपण थोडी साखर घालून घेऊ आणि थोडे तांदूळ टाकून घेऊ. कोणी गूळसुद्धा टाकते. आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा त्याला झाकून घेऊया. आता आपण बघूया, थोडी वाफ आलेली आहे. आता त्यामध्ये आपण थोडी हळद टाकून घेणार आहे, कारण ते पांढरे असू नये असे म्हणतात. आता बघा, आपले दूध असे उकळायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामधील तांदूळसुद्धा शिजायला सुरुवात झालेली आहे. हे दूध खायला म्हणजेच हा प्रसाद खूप पौष्टिक असतो आणि या दिवशी याचे विशेष महत्त्व असते. त्यामुळे अशा प्रकारचे दूध उतू घातले जाते. बघा, आता आपले दूध उतू गेलेले आहे आणि आपला प्रसाद जवळपास तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, त्यामधील तांदूळ थोडेफार शिजत आलेले आहे, म्हणजेच झालेलेच आहे. आणि आपल्याला थोडे आणखीन त्याचे दूध आटू द्यावे लागणार आहे, म्हणजे आपला प्रसाद पूर्णपणे व्यवस्थित तयार होऊन जाईल. हा प्रसाद घरी अशा पद्धतीने बनवून तो सगळ्यांना घरी वाटण्याची प्रथा आहे आणि या दिवशी याचे विशेष महत्त्व आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा पद्धतीने करून बघा आणि या प्रसादाचा आस्वाद घेऊन बघा. खायला अतिशय चविष्ट लागतो आणि याचे खूप महत्त्व आहे. धन्यवाद.